एमआयएम पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यक्रमांवर बंदी घालण्यात यावी यासाठी हिंदुत्ववादी संघटनेच्या शिष्टमंडळानं पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांची भेट घेतली आहे. यावेळी पत्की यांना मागणीचं निवेदनही देण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्हा हा सामाजिक सलोखा, सांस्कृतिक वारसा आणि ऐतिहासिक परंपरा यासाठी संपूर्ण महाराष्ट्र तसंच देशभरात प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माचे लोक शांततेनं परस्पर सुसंवादातून एकमेकांशी वागतात. या परिसरात काही व्यक्तीच्या भडकाऊ भाषणामुळं सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी हे सोमवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचे विचार हे समाजात फूट पाडणारे, भडकाऊ आणि समाजविघातक स्वरूपाचे आहेत. त्यांच्या भाषणामुळे समाजात जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरसारख्या शांतताप्रिय शहरात खासदार असदुद्दीन ओवेसी यांचा कार्यक्रम झाल्यास कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनानं खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या कोल्हापुरातील कार्यक्रमांना प्रतिबंध करावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांची भेट घेतली आहे. यावेळी संघटनेच्या वतीनं मागणीचं निवेदनही पत्की यांना देण्यात आलंय. यावेळी निरंजन शिंदे, गजानन तोडकर, राजेंद्र तोरसकर, मनोहर सौरभ, विकास जाधव, प्रसन्न शिंदे, राजू यादव, किशोर घाटगे, अजय सोनवणे, प्रशांत पाटील, अर्जुन आंबी उपस्थित होते.